ही ब्रुनो काय करतोय, मी त्याला चालली टेरेसवर घ्यायला. तिकडं कोणी जायला लावलं होतं तुला? गेला ना फसून. हे पाय मूर्खने ना त्या डोममध्ये स्वतःला अडकून घेतलेलं आहे. शांत नाही बसतायत तुला? इथं कसं काय गेला आता तू? आता निघायचं कसं काय? हा ये इकडून ये, कसं काय गेला आता तू? राहू देऊ का तुला इथेच ठेवू इथे? हा आता इथेच राहा तू. चल इकडे, हात दाखव तुझे, चल. कानाकोपऱ्यामध्ये घुसायची काही गरज होती का? इकडे ये. हा असं डोकं काढ. हा, ये गुड बॉय. पाय टाक पहिले, हा पाय टाक दोघं. चल पाय टाक, पाय उचल. हा उचल उचल. तिथेच थांब आता तू. हे घ्या. काय रे ए ब्रुनो, तुलाच हौस होती ना इथं जायची, फसायची? आता पाहिलं का कसं घाबरतोय त्याच्यावर चालायला. ते दो दोन ठिकाणी इथे रॉड आहे, इथून काढावं लागेल डायरेक्ट ह्या गॅपमधून. इकडचं पण थोडं उघडावं लागेल. शेक कर आता, शेक हँड सुद्धा देऊ शकत नाही माहिती आहे का तू? <laughs> हम्म, चला निघा साहेब.
साडे हा इकडे इकडे ब्रो गुरु
<laughs> चल रे इकडे रे, इथून पुढून घ्या, पुढे जास्त गॅप आहे ना बाई.
तुझ्या आईच्या.
पळतोय निघाला तर. त्याला काढला आम्ही, कसं तरी काढलं, निघतच नव्हता तो. पॅक करून देत आहे परत. चल आता गॅलरीत चल.
चल पाऊस पडतोय आता, चल पटकन चल खाली चल. आता जर का इकडे तिकडे कुठे पळाला ना तर बघ मग. Good boy Bruno is a good boy. चलो आता इथेच थांबायचं, जायचं नाही कुठे, झोपून घे, आराम कर. हम्म? चला मी तर ब्रुनोला बांधून दिलं. इथं ना फिरवायला जागा नाही डॉगसाठी, म्हणून टेरेसवर सोडावं लागतं. खा, जेवण कर. ब्रुनोचं तर जेवण चाललंय, खाऊन घे. तर आता मी करत आहे Stuff idli. त्याच्यासाठी मी आधी बटाटे उकडून घेतले, ते बटाटे मॅश करून त्याच्यामध्ये मसाला वगैरे टाकेल, मग त्याचे छोटे छोटे पेढे बनवेल आणि मग ते Idli भरताना एक एक मध्ये ठेवेल आणि Idli कव्हर करेल. मी आता दाखवेल ते कसे करते. थोडा लसूण, आता थोडंसं जिरं घेईल, थोडं जिरं, आणि आता मी हिरवी मिरची घेणार आहे. हिरवी मिरची नसेल तर आपण लाल मिरची पण घेऊ शकतो. इथे मी चार हिरवी मिरची घेतली. ही हिरवी मिरची ना तिखट आहे म्हणून मी थोडी कमी घेतली. जर फिकी मिरची असेल तर ती जास्ती घ्यायची आणि जास्तीच मिरची फिकी असेल तर आपण थोडं लाल तिखट पण टाकू शकतो. तर आता मी हे मिक्सरमध्ये जाडसर दळून घेईल. तर सर्वात आधी मी हे बटाटे मॅश करून घेते. असे मॅश करायचे की त्याचे पेढे बनायला पाहिजे. तर मी ही जी पेस्ट केली आहे ती आता थोडीशी परतून घेईल. वरूनच फोडणी देणार आहे. ह्या तडका पॅनमध्ये याची फोडणी देईल आणि मग या बटाट्यांमध्ये टाकून घेईल. तर हे बघा मी तेल ठेवलेलं आहे. तेल खूप जास्ती नाही घ्यायचं, फक्त हे परतवण्यासाठीच घ्यायचं आहे, कारण आपली भाजी नाही बनवायची आहे.
आता आपण टाकूया चवीनुसार मीठ आणि हे आता व्यवस्थित मिक्स करून घेते. हे मिक्स के <coughs> ठसका इतका येतो ना <coughs> मिरचीचा, मिरची तिखट आहे. हे मिक्स केल्यानंतर टेस्ट घेऊन पाहायची, मीठ किंवा तिखट कमी असेल तर मग आपण वरून टाकू शकतो. कोणाला जास्त तिखट पाहिजे असेल तर मग लाल तिखट पण टाकू शकतो. कारण काय ना, जेव्हा आपण Idli बनवतो ना तर Idli तर फिकी असते, त्याच्यात तर काही तिखट जात नाही, मग म्हणून हेच थोडं तिखट करायचं, त्याच्याने मग हे टेस्टी लागतं. आणि मग मी याच्याबरोबर बनवणार आहे डाळ्यांची चटणी. थोडंसं तिखट कमी वाटत होतं, मी टेस्ट करून बघितली तर मी आता थोडंसं त्याच्यामध्ये लाल तिखट टाकते. आणि लाल तिखट टाकल्याने काय होतं, कलर पण छान येतो. म्हणजे जेव्हा ती Idli पांढरी असते आणि आपण ओपन करतो तेव्हा तो मध्ये लाल मसाला दिसतो. आणि याच्यामध्ये ना जर आपली इच्छा असेल तर मग चाट मसाला पण टाकू शकतो, पण माझ्याकडे आत्ता चाट मसाला नाही आहे, तर मी फक्त हेच टाकते. आणि मी आता हातानेच मिक्स करून घेईल, कारण हातानेच व्यवस्थित मिक्स करता येतो. आपण कितीही चमचे वापरले, कुठलंही काही गॅजेट वापरलं. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण पेढे बनवूया. हे पूर्ण गार होऊ द्यायचं तेव्हा त्याचे पेढे छान बनतात. पण मला आता घाई आहे, मला डबा द्यायचा आहे दुकानात, म्हणून मी आता बनवून घेते पेढे. जर का तुमच्याकडे बराच वेळ असेल तर मग पूर्ण गार होऊ द्या, मग बनवा. म्हणजे बटाटे थोडेसे आवळले जातात आणि पेढ्यांचा आकार पण छान बनतो. हे बघा, असे पेढे बनवते मी, तिखट पेढे. <laughs> मला आत्ता कमीत कमी सोळा तरी करावे लागतील हे, कारण Idli कुकरमध्ये सोळा Idli आरामात होता. तर हे बघा, मी असे पेढे बनवून घेतलेले, थोडं मेसी दिसतंय. जर मी आता उचल ठेव केली ना मग ते हे परत तुटून जातील. आणि ना हिवाळ्यात खूप छान बटाटे मिळतात, जे नवे बटाटे येतात ना ते खूप टेस्टी असतात आणि ते थोडे हार्ड असतात, लवकर शिजत पण नाही. आहे आपलं इडलीचं पीठ मी थोडंसं ह्या भांड्यात काढून घेईल, मग त्याच्यामध्ये सोडा आणि मीठ टाकेल. पूर्ण पिठात सोडा नाही टाकायचा, कारण जेव्हा आपण दुसऱ्यांदा Idli लावतो ना पूर्ण पिठात सोडा टाकल्यावर मग दुसऱ्यांदा लावलेली Idli फुलत नाही. हे बघा, तर मी ह्या पिठामध्ये तेल आणि मीठ टाकून घेतलं. आता सोडा टाकून मिक्स करून घेईल. मी हे Idli पात्रांना व्यवस्थित तेल लावून घेतलंय. आता मी दाखवते की भरायची कशी. पहिले ना थोडीशीच भरायची, म्हणजे अर्धीच भरायची.
एकदम थोडी भरायची. तर हे बघा, मी ही थोडी भरून घेतली. आता मी दाखवते की त्याच्यात पेढे कसे ठेवायचे. थोडंसं आपण कॅमेराचा अँगल चेंज करूया. थोडं दाबून द्यायचं. आता ही ठेवूया बाजूला. थोडासा वेळ लागतो हे करायला, पण रिझल्ट खूप छान मिळतो. Idli खूप छान लागते. तर हे बघा, हे भरलं, थोडंसं असं टॅप करून द्यायचं, त्याच्याने ना Idli व्यवस्थित सेट होऊन जाईल. आणि अशाच प्रकारे मी आता सर्व Idli भरून घेईल. Idli भरून कुकरला लावून दिली. Idli झालेली आहे, मी गॅस बंद करून दिलेली आहे. आपण बघू कशी झाली आहे. आणि ना मी त्याचबरोबर ना डाळ्यांची पण चटणी केली आहे. आपण बघू Idli कशी झाली. वाव. तर हे बघा, मी डबा पॅक करून दिलेला आहे, चटणी आणि Stuff idli. तर मी हा डबा आधी पाठवून देते दुकानात, मग मी तुम्हाला याच्यातली Idli कट करून दाखवते. राहायचं नाही प्लेटमध्ये, कुहू आलेली आहे ना, म्हणून इडलीला पण प्लेटमध्ये राहायचं नाही, इडलीला कुहूच्या पोटात जायचंय.
काय? <laughs>
चला तर मग मी आता ही Idli आधी तोडून दाखवते. हे बघ, कुहूला खूप आवडते.
I love stuff idli.
आणि अशीच मी कट पण करून दाखवते. हे बघ, आता ही आपण खाऊया चटणीसोबत. हम्म, एक नंबर झाली Idli. Stuff idli. खूप तुला देऊ?
हो.
तुला अकरा
आ. हम्म.
छान ना? मी अजून लावून देते, मी डबा पाठवलाय बाबांना. घ्या तू तोपर्यंत खा, मी बाकीच्या लावते. हा बेटा. आता कुहू पण माझ्या मदतीला आली. कुहू पेढे बनवून देते. आणि कुहूने माझ्यापेक्षा फास्ट पेढे बनवले. कुकू बाळा इतका हुशार आहे.
<laughs> हो.
हा का Stuff idli खाण्याची घाई झाली?
हा ग नाही.
हे ना मी आता छोटी पळी घेतली, छोट्या पळीने व्यवस्थित टाकता येतं.
आई, एक Idli खूप मोठी होणार आहे बरं काय बघ.
तर मी आधी ना पीठ घेऊन असं पसरवून देते सर्व बाजूला, म्हणजे जेव्हा आपण तो पेढा ठेवू ना, बटाट्याचा पेढा, तर मग तो व्यवस्थित सेट होईल. ठेवतो का तुझ्या हातून एक एक पेढा?
हा चालेल.
हम्म, जा मधोमध ठेव.
हे बघ.
हम्म, असं मधोमध ठेव बाळा. कुहूला ना मला किचन मध्ये हेल्प करायला खूप आवडतं.
मला कुकिंग करायला खूप भयानक आवडतं बाई.
हो, आता हे बघा कुहूने छान हे पेढे करून ठेवून दिले.
हो.
मी आता छान व्यवस्थित कव्हर करून देईल. पाणी पण गरम झालंय.
मला Idli खाऊन एक गाणं खूप आठवतं.
कोणतं?
एक होती Idli, ती होती चिडली, सगळ्यात जाऊन पडली. तिकडून आला चमचा, चमच्याने पहिले इकडे तिकडे इडलीचे केले
तुकडे तुकडे. कू लहान होती ना तेव्हा मी हे गाणं म्हणायची तिला, बडबड गीत. कू इतकं छान बडबड गीत म्हणायची. मी लहानपणी तिला शिकवलं होतं. तर एक भली मोठी घूस म्हणून एक बडबड गीत ते खूप ते खूप छान म्हणते. ते ना मी माझ्या इंस्टाग्राम वर अपलोड केलेलं आहे, तर तुम्ही जाऊन बघू शकता. मी त्याची लिंक मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल.
लास्ट व्हिडिओ झालं एवढा.
मग
मम्मी आज वाट बघत होती.
मग कुकू बाळाने हेल्प केली, मग लगेच पटापट होऊन गेलं. आता ते ताट बाहेर ठेवून दे, हात धुवून येतात. मी व्यवस्थित सेट करून घेते, म्हणजे एकावर एक Idli चिटकायला नको. पाणी तापलेलं आहे. गेली Idli. पंधरा मिनिटात आपली Idli रेडी होऊन जाईल. Idli होते तोपर्यंत मी ओटा पुसून घेते, कारण ना मला कुहूला झोपवायचं पण आहे जेवण करून, म्हणजे कुहूला खाऊ घालून झोपून द्यायचंय. कुहूची शाळा लवकर असते ना सकाळी. जर का ती आता दुपारी झोपली नाही ना, मग तिला संध्याकाळी अभ्यास करायच्या वेळेस झोप येते. कुहू, तर इथे देविका आणि तिची फ्रेंड दोघं मिळून प्रोजेक्ट बनवत आहे. कसला प्रोजेक्ट आहे ग?
अग्नियान.
अग्नियान.
हो, आम्हाला लेसन आहे पृथ्वी से अग्नि तक, तर म्हणून अग्नियान बनवतोय आम्ही.
हो बरोबर करा.
हो.
आणि इथे कुहू Stuff idli खाऊन झोपली आहे, तो उठतच नाहीये. कुहू, ए कुहू उठ ना बेटा, झाली नाही का झोप? देव दीदी येऊन गेली, देव दीदीचं खाऊन झालं, त्याच्यानंतर ती प्रोजेक्ट करायला बसली. आणि तुझा होमवर्क केव्हा होईल? आ
होमवर्क थोडं देणार आहे पेपरच्या टायमाला.
तर प्रोजेक्ट ह्या दोघांचा चालू आहे, पण काम मला सांगताय ना, एक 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 वस्तू मागताय माझ्याकडे स्वयंपाक करता करता.
मेजरमेंट घे जरा.
हम्म, करा.
इथं करत असतं काहीतरी कार्डबोर्ड
तर देविका आणि कुहू दोघं झोपल्या. दिवसभर टॉम अँड जेरी सारखे भांडत राहता, पण एकमेकांना अजिबात सोडत नाही त्या.
देविका थोड़ा तेरे बैग में डाल, ठीक है.
तर काल रात्री जेमतेम मुलांचा प्रोजेक्ट होत आला होता, फक्त नाव टाकायचं राहिलं होतं. तर देविकाने मला सांगितलं की तू नाव टाकून दे, अग्नी आणि भारत. तर आजचा व्लॉग मी इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल DevAnvika vlogsला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
आंटी बस इधर एक ऐसी लाइन मार दो दोनों साइड.